नमस्कार मंडळी, आज अष्टमी आणि उद्या नवमी, त्यानिमित्त आपण सर्वजण कन्यापूजन करत असतो. त्यानिमित्ताने मी पण आज कन्यापूजनासाठी काही साहित्य आणलेलं आहे. छोट्या मुलींना हेअरबँड, रुमाल असले वस्तू खूप आवडतात, त्यामुळे मी पण छोट्या मुलींसाठी काही वस्तू आणलेले आहेत. नवरात्रीमध्ये कन्यापूजन हे अतिशय महत्त्वाचे मानलेले जाते. जर आपण कन्यापूजनच करू नाही तर त्या नवरात्रीचा काय अर्थ? म्हणूनच नऊ पोरींना घरी बोलवून त्यांचे पाय धुवावेत व त्यांना हळदी कुंकू लावावेत, मग त्यांची ओटी भरावी, त्यांना छान नऊ वस आपण ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्या द्यायच्या आणि त्यांना प्रसाद द्यायचा आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. अशा प्रकारे कन्यापूजन समाप्त होते. जर आपल्याला नऊ कन्यांना बोलवायला जमत नसेल किंवा मुली मिळत नसेल तर आपण एकाच मुलीला घरी बोलवून तिला सर्व साज शृंगाराचं सामान सर्व देऊन तिची पूजा करून तिची ओटी भरून आपण कन्यापूजन साजरे करू शकतो.